महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची. बेरोजगार तरुणांना नोकरीची संधी उपलब्ध करून देण्यासाठी नोकरी महोत्सवाचं आयोजन करून शेकडो कुटुंबांचे संसार उभे करण्याचा प्रयत्न आमदार शहाजी बापूंनी केला आहे. त्यामुळे आमदार शहाजी बापूंच्या संकल्पनेतून शेकडो तरुणांच्या आई-वडिलांचे स्वप्न साकार होणार आहे. ग्रामीण भागातील सुशिक्षित बेरोजगारांना नोकरी मिळवण्यासाठी अपार कष्ट घ्यावे लागत आहेत. मतदारसंघातील आमदार शहाजी बापूंचं काम पाहून समाधान वाटले आहे. भविष्यकाळात एकही सुशिक्षित पदवीधर बेरोजगार राहणार नाही यासाठी बेरोजगारांना तालुक्यातच नोकरी उपलब्ध होण्यासाठी एम I D C आणण्यासाठी प्रयत्न करावा. विकास कामांच्या जोरावर शहाजी बापू तुमचा विजय पक्का आहे, असा विश्वास नवी मुंबईचे जिल्हाप्रमुख तथा सांगोला विधानसभा निवडणूक प्रभारी विजय चौगुले यांनी व्यक्त केला. राजर्षी शाहू महाराज क्रीडा व शिक्षण प्रसारक मंडळ चिकमहूद यांच्या वतीने तसेच आमदार शहाजीबापू पाटील यांच्या संकल्पनेतून सांगोल्यात रविवार अकरा ऑगस्ट रोजी इयत्ता पाचवी ते पदवीपर्यंतचे शिक्षण झालेल्या बेरोजगार तरुणांसाठी भव्य नोकरी महोत्सव संपन्न झाला. या नोकरी महोत्सवात सातशे पंच्याऐंशी बेरोजगार तरुणांनी नोंदणी केली होती. मुलाखतीनंतर तीनशे पंचेचाळीस तरुणांना ऑन the spot नोकरीचे पत्र देण्यात आले आहे. त्यांना पंधरा हजारांपासून चाळीस हजारांपर्यंत प्रति महिना वेतन मिळणार आहे. यावेळी आमदार शहाजीबापू पाटील म्हणाले, हिंमत दाखवली तर तालुक्याचा दुष्काळ हटून सुजलाम सुफलाम तालुका होऊ शकतो, हे पाच वर्षात सिद्ध करून दाखविले आहे. सर्व सिंचन प्रकल्पाचे पाणी सांगोल्याला मिळत असल्याने तालुक्यातील एकही गाव पाण्यापासून वंचित राहिले नाही. पाच वर्षात रस्ते, पाण्याचा प्रश्न मार्गी लावला आहे. राजकारण करीत असताना समाजसेवेचा हेतू प्रामाणिक स्वच्छ असल्याने शासनाचा पैसा विकास कामासाठी तळागाळापर्यंत पोहोचला आहे, असं आमदार शहाजीबापू पाटील यांनी सांगितलंय. प्रास्ताविक तालुका प्रमुख दादासाहेब लवटे यांनी केलंय. यावेळी यावेळी माजी नगराध्यक्ष रफिक नदाफ, युवा नेते दिग्विजय पाटील, धनंजय काळे, दादासाहेब लवटे, सागर पाटील यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.